Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
साताऱ्यात हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिल्याने पाटण, जावली, महाबळेश्वर, वाई, सातारा व कराड या तालुक्यातील प्राथमिक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी आदेश काढला आहे. येत्या बुधवार आणि गुरुवार या 2 दिवस वरील तालुक्यातील शाळेंना सुट्टी जाहीर करण्यात आली असून कोरेगाव, खटाव, खंडाळा, माण व फलटण या तालुका स्तरावर गटविकास अधिकारी परिस्थिती पाहून निर्णय घेतील, असं या आदेशात नमूद केलं आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.